सांगितले, सौस्काराचा भाग हाय,नाहीतर बाहेर पडून देणार नाही मी, एवढं सोपं नाही. पण जर असलं करायला गेल्यावर लय वाईट परत. फक्त त्या थराला मला जायचं. माझी विनंती आहे तुम्हाला की चांगल्या माणसांच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका तुम्ही सर्वांनी घ्यावी, एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आता आणखीन एक चालू झालंय, दमदाटी चालू झाले आता, मी बाकी कुठं नाही, त्या एकाच गावात कुठेतरी चालू आहे, बरोबर ना शीतलताई? आता फक्त काय आहे तुम्हाला सांगतो, मी मगाशी सांगितले सौस्काराचा भाग हाय,नाहीतर बाहेर पडून देणार नाही मी, एवढं सोपं नाही. तसल्या भानगडीत जायचं नाही. हा, तुम्ही मतं मागा, सगळ्याला अधिकार आहे, लोकशाहीनं सगळ्याला अधिकार दिला, अगदी मला सुद्धा मत मागायचं आहे, म्हणजे त्यांनी मला येऊन सुद्धा मत मागावं, हरकत नाही. पण जर असलं करायला गेल्यावर लय वाईट परत. फक्त त्या थराला मला जायचं नाही. मी या भागाचा लोकप्रतिनिधी आहे, माझी नैतिक जबाबदारी आहे की कायदा सुव्यवस्था राखणं ही माझी जबाबदारी आहे, ती जबाबदारी मी पार पाडतोय. पण असल्या कशाने न घाबरता अगदी निर्भयपणे मतदान व्हावं या भूमिकेतनं मी गेले अनेक दिवस काम करतोय. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागं ताकद तुम्ही निर्माण करा. तिथून पुढच्या काळामध्ये काम करण्याची जबाबदारी एकत्रितपणे आमच्या सर्वांची राहील. धनुष्यबाणासमोर बटन दाबून सर्वांना विजय करा, एवढी माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.